आज आपल्या रिक्षा संघटनेचे पदाधिकारी व रिक्षा चालक माननीय ताजीर युसुफ अत्तार भाई यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. प्रथम मी अत्तार भाईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आपण सर्व जर या विधानसभा, सांगली विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस आयचे, महाविकास आघाडीचे आणि जयहिंद सेनेने पाठिंबा दिलेले लोकप्रिय उमेदवार माननीय पृथ्वीराज बाबा पाटील यांच्याबद्दल या ठिकाणी 2 मिनिटं वाढदिवसाच्या निमित्तानं बोललंच पाहिजे. मित्रांनो, आज ही रिक्षा संघटना चालवत असताना रामभाऊ पाटील यांचे कष्ट आहेत. रामभाऊ पाटील यांनी गेल्या 8 ते 10 वर्षापूर्वी हे संघटना बांधणीचं काम त्यांनी सुरू केलं. संघटन बांधत असताना कितीतरी अडचणींना त्यांना सामोरे जावं लागलं, पण रामभाऊचं मी या ठिकाणी कौतुक याच्यासाठी करतो की हे संघटन त्यांना याच्यासाठी बांधायचं होतं की राज्य शासनाच्या दरबारी तुम्हा लोकांना न्याय मिळाला पाहिजे. ही मनात एक खूणगाठ बांधून हा धडपडत असणारा युवक आज खऱ्या अर्थानं आज या निमित्तानं त्यांनी साध्य करून दाखवलेलं आहे की एक रिक्षा संघटनेचं संघटन एक सर्वसामान्य नागरिकांना त्याचा न्याय मिळाला पाहिजे या हेतूनं हे खरोखर त्यांनी आज याच्यामध्ये यशस्वी झालेले आहेत. त्याबद्दल मी रामभाऊ पाटलांचं सुद्धा या ठिकाणी विशेष अभिनंदन करतो. मित्रांनो, आज या महाराष्ट्रामध्ये बांधकाम व्यावसायिकांच्या बाबतीत अनेक निर्णय राज्य सरकारनं घेतले गेले, पण आज 5 ते 10 20 रुपयेवरती काम करणारा हा रिक्षा चालक बांधव आज यांना कुठल्याही पद्धतीच्या शासनाच्या योजना त्यांना लागू झालेल्या नाहीत. पण रामभाऊ या ठिकाणी पुढच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीनं बांधकाम कामगारांना न्याय मिळाला जर गेलेला आहे, लाडक्या बहिणीच्या संदर्भात या राज्य सरकारनं निर्णय घेतलेले आहेत, त्याच पद्धतीनं भविष्यामध्ये आपण एक जयहिंद सेना आणि तुमची रिक्षा सेना या पुढच्या कालावधीमध्ये भव्य अशा पद्धतीचा एक ऐतिहासिक लढा आपण या ठिकाणी उभा करूया आणि तुमच्या माध्यमातून अनेक जिल्ह्यामध्ये या रिक्षा बांधवांना आपण न्याय मिळवून देऊया. मित्रांनो, हे करत असताना या सांगली जिल्ह्यामध्ये पृथ्वीराज बाबांचं एक नेतृत्व एक सरळ मार्गी, कधी त्यांना आयुष्यामध्ये कपटनीती जमली नाही, षडयंत्रकारी वृत्ती कधी त्यांनी अनुभवलेली नाही. जे काय असेल ते सरळ पद्धतीनं पुढे जाऊन समाजसेवा आतापर्यंत त्यांनी केलेली आहे. आणि म्हणून त्यांचा हा स्वभाव तुम्हा आम्हाला सर्वांच्या पसंतीला उतरले असल्यामुळं आज आपण बाबांना एकजुटीनं या विधानसभेवरती पाठवण्यासाठी तुम्ही आपण या ठिकाणी संकल्प करूया. मित्रांनो, आज या महाराष्ट्रामध्ये या महायुतीचं सरकार आल्यापासून या राज्यातल्या सगळ्या शासनाची खाती खाजगीकरण झाली. अनेक सुशिक्षित बेरोजगारांच्या नोकऱ्या त्या ठिकाणी पळाल्या गेल्या. खाजगी तत्वावरती शिकलेल्या मुलांना न्याय मिळायला लागलेला आहे. मग तुम्ही मला सांगा, अशा पद्धतीनं जर आपली मुलं जर शिक्षण घेऊन सुद्धा जर त्यांना शासनाच्या नोकऱ्या जर मिळत नसतील तर या सरकारला आपल्याला परत बोलवलं पाहिजे. तिची संधी या निवडणुकीमध्ये तुम्हाला मला आलेली आहे. बेरोजगारांचे प्रश्न आहे, वाढती महागाईचे प्रश्न आहे. या राज्यामधल्या कुठल्याही नागरिकांना आज शासन दरबारी न्याय मिळत नाही, न्यायालयामध्ये न्याय मिळत नाही. या लोकशाहीचे वाभाडे काढले गेलेले आहेत. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना लिहिली गेली, त्या घटनेमध्ये सर्व जाती धर्माच्या नागरिकांना समानतेची वागणूक या कायद्यानं मिळालेली असताना आणि या ठिकाणी हिंदुत्वाचा नारा घेऊन हे भाजपचे नेते मंडळी जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून आज दुही माजवण्याचा प्रयत्न केला. मागच्या कालावधीमध्ये तुम्ही आपण पाहायला गेलेला आहे. मित्रांनो, आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व मान्य आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जाती धर्माच्या आणि सर्व रयतेच्या सुखासाठी हिंदुत्व तयार केलं, हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. या हिंदवी स्वराज्याच्या पाठीमागे निर्माण करण्याच्या पाठीमागे त्यांचा हेतू होता की ही रयत सुखी झाली पाहिजे. आणि मित्रांनो, या सनातनी ब्राह्मणांच्या टोळ्याच्या टोळ्या आपल्या हिंदू धर्मामध्ये घुसल्या गेल्या आणि त्यांनी हिंदुत्वाची छेडछाड केली. मित्रांनो, कुठलाही ब्राह्मण त्या ठिकाणी आज हिंदुत्व मानायला तयार नाही, हिंदू मानायला तयार नाही. तर हे सुद्धा तुम्ही आपण विचार केला पाहिजे, कशासाठी चाललाय? हे मतदानासाठी चाललेलं आहे. त्यांना राजकीय पोळी भाजायसाठी हे षडयंत्र केलं गेलेलं आहे. आणि हे तुम्ही आपण विचारात घेतलं पाहिजे, विचारात घेतलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी समता बंधूचा भाव राहिला पाहिजे. मानवतेची जो त्या ठिकाणी मानवतेचा मार्ग ज्या व्यक्तीने अवलंबलेला आहे त्याच्यामध्ये तुम्हाला आम्हाला पृथ्वीराज बाबा या निमित्तानं दिसायला लागलेले आहेत. म्हणून आम्ही जय सेनेनं त्यांना एकमुखी आम्ही पाठिंबा दिला. या राज्यामध्ये एक 4 ते 5 ठिकाणीच आम्ही पाठिंबा दिलेला आणि कुठल्या ठिकाणी दिलेला नाही. त्याचं कारण असं आहे, उमेदवाराला चारित्र्य असलं पाहिजे, नेतृत्व असलं पाहिजे, कर्तृत्व असलं पाहिजे, मातृत्व असलं पाहिजे. अशा सर्व संपन्न असणाऱ्या पृथ्वीराज बाबांच्याकडे आमची नजर गेली आणि म्हणून या माणसाला न्याय मिळवून दिला पाहिजे, म्हणून आम्ही या सर्वांनी एकजूट बांधलेले आहे. या महापालिका क्षेत्रामध्ये गेल्या 30 वर्षामध्ये गुंठेवारीचा विषय मोठ्या प्रमाणात आपण हाताळला गेलेला आहे. ही चळवळ मोठ्या रेटानं रेटली गेली, अनेक कायदे सरकारला करायला भाग पडले. बऱ्यापैकी मला वाटतं 80 ते 90% आपला रिक्षा चालक हा गुंठेवारी भागामध्ये राहणार आहे. तिथल्या सुद्धा त्यांना बांधवांना मी सांगू इच्छितो की ही गुंठेवारी चळवळ ही जय हिंद सेनेमध्ये आपण विलीन केलेली आहे आणि तुमच्या भागातल्या ज्या काही प्रॉपर्टीच्या बाबतीतल्या समस्या असतील त्या संदर्भामध्ये रामभाऊने एक लोक अदालत पद्धतीने एक लोकदरबार आयोजित करावा, त्या माध्यमातून आम्ही त्यांच्या अडचणी नक्कीच या निमित्तानं सोडवल्या जातील. आज या ठिकाणी बोलत असताना माझे पूर्वाश्रमीचे मित्र आमचे श्रीधर बारटक्के, शेंडगे, परत त्याचबरोबर रिक्षा संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ, आमचे इलाई भारतवाले भाई, आमच्या संघटनेचे जय हिंद सेना गुंठेवारी सेनेचे उपाध्यक्ष माननीय नईमभाई शेख, आमच्या जय हिंद सेनेचे जिल्हाध्यक्ष विजय बल्लारी, आमच्या शिवसेनेचे आमचे सहकारी मित्र शंभूराज काटकर, त्याचबरोबर पैलवान आमचे विराज साळुंके, विराज बुटाले आदी तुम्ही सर्व मित्रमंडळी या ठिकाणी उपस्थित राहिलात. मला 2 मिनिटं बोलायचं संधी दिली त्याबद्दल मी सर्व जगाचं मनापासून आभार मानतो. आणि यांच्या 20 तारखेला 2 नंबरला माननीय पृथ्वीराज बाबांचं बटन आहे, त्या बटनावरती हाताच्या चिन्हावरती बटन दाबून माननीय पृथ्वीराज बाबांना एक मुख्य आपण सर्वांनी विधानसभेवरती पाठवूया. याच पद्धतीचा या ठिकाणी मी सर्वांना विनंती करतो आणि इथं आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.